प्रत्येक घरामध्ये एकतरी असा माणूस असतो, त्याला श्रावण महिन्यामध्ये नाईलाजानं व्हेज खावं लागतं. मग त्या व्यक्तीचं खाताना चिडचिडपणा चालू राहतं. मग चाल बरं पोरी, त्याला करून दे सोयाबीन व्हेज खिमा. सोयाबीन खिमा व्हेज आहे, पण खायला लागतं नॉनव्हेज सारखं. सोयाबीनचा चुरा पहिले शिजून घ्यायचा, चाळणीमध्ये निथरून ठेवायचा. आता करा फोडणीची तयारी. कढईत टाका तेल, तेलात टाका खडे मसाले, जिरं, मिरं, लोंग, लाल मिरची. नंतर टाका अद्रक लसूणचे बारीक तुकडे, टाका कांदा. बरं इकडे बघ पोरी, तुला अद्रक लसूणचे बारीक तुकडे आवडत नसेल तर तू खिसून टाकली तरी चालेल. कांदा नटावा म्हणून मीठ टाकावं. बघ पोरी, कोणती पण भाजी चवदार लागण्यासाठी काय करावं लागतं? जी फोडणी आपण देतो ती खमंग व्हायला पाहिजे आणि जो पण मसाला आपण वापरतो तो खरपूस होऊ द्यायला लागतो, तेव्हाच भाजी चवदार लागते. जेवढा कांदा घेतला तेवढं टमाटर इथं वापरायचं आहे. टमाटर आता खरपूस परतू द्यायचं, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. परतणं झालं की लगेच टाका सोयाबीन चुरा. चुरा पण खमंग होऊ द्यायचा कांदा टमाट्यामध्ये. चुरा खमंग परतला की लगेच टाका सुके मसाले,
हळद, जिरा पावडर, मिरची पावडर, धनिया पावडर, चिकन मसाला.
मसाले आपल्या हिशोबाने टाकायचा, आपल्याला जेवढं तिखट लागन तेवढं. आता सोयाबीन चुरा आणि मसाला खमंग होऊ द्यायचा. सर्व खमंग परतले की त्यात वटाणा टाकायचा. जो वटाणा आहे तो फ्रीजर वटाणा मी वापरलेला आहे. तू ताजा वटाणा वापरशील तर शिजून घेशील, नाही तर सोयाबीन चुरा टाकण्याच्या अगोदरच वटाणा टाकशील. पाण्याचा वापर करताना गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्यामध्ये सोयाबीन खिमा गदगद कडू द्यायचा. झाकण ठेवायचं आणि खिमा मस्तपैकी खरपूस कडू द्यायचा. झाकण काढलं की लगेच हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायची. आता इकडून तिकडून करायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. 2 मिनिटं शिजू द्यायचं, पुन्हा झाकण काढायचं. आता टाका कसुरी मेथी. पहिले तव्यावर थोडीशी गरम करायची, नंतरच टाकायची. आता सर्व एकजीव करायचं. हे बघ पोरी, जेवढा खिमा परतणार तेवढीच त्याची चव भन्नाट लागणार. परतणं झालं की पुन्हा झाकण ठेवायचं. आता जोपर्यंत तेल सुटणार नाही तोपर्यंत झाकण काढायचं नाही, नाहीतर झाकण ठेवशील, टीव्ही पाहत बसशील तर लागू दे खाली. आपलं सर्व लक्ष खिमाच्या भाजीकडेच हवं. मग म्हणशील सांगितलं नाही. आता चाल बरं, ठोक एक लाईक. पोरी, नक्की करायचा आणि खाऊ घालायचा. झाला आता मटणासारखा लागणारा खिमा. घ्या खाऊन.